नमस्कार. आता यशपालचा जीव हा भूमीने वाचवलेला असतो. आता यशपाल हा म्हणतो भूमीला, खरंच तू माझा जीव वाचवलास, माझा आयुष्य वाचवलंस, माझं जीव, माझं आयुष्य तुझ्याकडे उदार आहे. मी तुला एक महत्त्वाची खूप गोष्ट सांगणार आहे. तेव्हा भूमी म्हणते, सांगा ना, सांगा काय आहे ते. तो म्हणतो, सांगेन, वेळ आल्यावर नक्की सांगेन. तेव्हा आता आकाश म्हणतो, काय सांगायचं असेल त्यांना भूमी? भूमी म्हणते, नक्कीच रागिणीच्या विरोधात असणार, कारण रागिणीचे सिक्रेट्स त्यांना माहीत आहेत, रागिणीच्या बाबतीतच त्यांना काहीतरी बोलायचं असेल. आता रागिणी इथे मस्तपैकी रूममध्ये बसून कॉफी पित असते. तेवढ्यात यशपाल येऊन तिचा गळा दाबतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं गं, मला मारण्याचा प्रयत्न करशील, पण मी असा सहजासहजी मरणार नाही, मी तुझी पुरती वाट लावणार. रागिणी म्हणते, माझी वाट लावणार, पण मी आधी तुझीच वाट लावेन. तेव्हा दोघांमध्ये चांगलीच भांडणं चालू असतात. आता भूमी ही यशपालकडे येते आणि यशपालला म्हणते, हे बघा, काय तुमच्या मनात असेल ना ते मला सांगून टाका. आज तुमच्या जीवावर बेतला आहे, उद्या तुमचा जीवसुद्धा जाऊ शकतो, त्यामुळे काय असेल ते मला सांगा. आता यशपाल घाबरतो. यशपाल हा बाहेर निघालेला असतो आणि आता रागिणीने परत त्याला मारण्याचा प्लॅन केलेला असतो. त्याला ट्रकने उडवण्याचा प्रयत्न ती आता करणार असते, ट्रक त्याचा ॲक्सिडेंट घडवणार असते. आणि आता ती तिच्या माणसांना फोन करते आणि ठरल्याप्रमाणे यशपाल हा रस्त्याने चाललेला असतो आणि रागिणीची माणसं मागून ट्रक घेऊन येतात. आता ती यशपालला उडवणार, तोच अभिजीत येऊन यशपालचा जीव वाचवतो. कारण आता अभिजीतला माहीत असतं रागिणी पटवर्धन यशपालच्या जीवावर उठली आहे, मला यशपालचा वापर करून रागिणीला जिवंतपणी नरक यातना देता येतील, म्हणून अभिजीत हा यशपालचा जीव वाचवतो आणि अभिजीत यशपालच्या गुडबुकमध्ये येतो. आता अभिजीत यशपालचा जीव वाचवतो आणि म्हणतो, अहो काका, जरा बघून बघून चाला तुम्ही, आता तुमचा जीव गेला असता, ॲक्सिडेंट झाला असता तुमचा. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, अभिजीत तू? तेव्हा तो म्हणतो, हो, मी रागिणी पटवर्धनला त्रास द्यायला आलो आहे परत. आता लगेच अभिजीत यशपालशी हात मिळवणी करतो आणि आता ते ट्रकवाली माणसं, ड्रायव्हर लगेच रागिणीला फोन करून सांगतात की तुमच्या त्या माणसाचा ॲक्सिडेंट आम्हाला नाही करता आला, कारण त्याचा ॲक्सिडेंट आम्ही करणार तोच एका माणसाने येऊन त्याला वाचवलं. आता रागिणी घाबरते. रागिणी म्हणते, कोण होता तो माणूस? मी तुम्हाला फोटो पाठवते. रागिणी आकाश, अथर्व, राजा काका या तिघांचे, भूमीचे, सगळ्यांचे फोटो पाठवते. पण ती माणसं म्हणतात नाही, यातली ती व्यक्ती कोणीही नाही. तेव्हा आता रागिणी घाबरते. रागिणी म्हणते, कुणी वा वाचवलं असेल यशपालला? असं कोण असेल यशपालच्या ओळखीचं जिन ज्यांनी यशपालला वाचवलं असेल आणि काय संबंध असेल त्या व्यक्तीचा आणि यशपालचा? आता अभिजीत आणि यशपालने मिळून रागिणीला चांगलंच एक्सपोज करण्याचा प्लॅन केलेला असतो. आता रागिणीचे दिवस संपत आलेले आहेत. लवकरच रागिणीला तिच्या पापाची शिक्षा मिळणार आहे आणि लवकरच रागिणी परत एकदा जेलची हवा खायला जाणार आहे. ते पाहणे कम कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.